आज आपण 20 किलो चिकन तंदुरी बिर्याणीची रेसिपी पाहणार आहोत. सर्वप्रथम चिकनला तंदुरी मसाला, दही, आलं लसूण पेस्ट आणि थोड लिंबू रस लावून 2 ते 3 तास मॅरिनेट करायला ठेवा. यामुळे चिकनला एक अप्रतिम चव येईल. आता भातासाठी 1 किलो बासमती तांदूळ धुवून 30 मिनिट पाण्यात भिजवून ठेवा. एका मोठ्या पातेल्यात पाणी उकळा, त्यात जिरे, दालचिनी, वेलदोडा आणि लवंगा टाका. पाण्यात भिजवलेला तांदूळ टाका आणि 70% शिजवून गाळा. आता एका मोठ्या कढईत तेल गरम करून त्यात कांदा सोडून सोनेरी रंग येईपर्यंत परतवा. त्यात मॅरिनेट केलेले चिकन टाका आणि चांगलं शिजवा. चिकन शिजल्यावर त्यात तांदूळ घाला, थोडं पाणी आणि केशर टाका. सर्व काही चांगलं मिसळून झाकण ठेवून 15 ते 20 मिनिट धीमी आचेवर शिजवा. आपल्या 20 किलो चिकन तंदुरी बिर्याणीला सजवण्यासाठी वरून कोथिंबीर आणि पुदिना टाका. आता हे सर्व आपल्या कुटुंबासोबत आनंदाने खा.